नमस्कार मंडळी, आपण पाहू शकता इथे ढोबळी मिरची, ज्याला आपण शिमला मिरची म्हणतो, तर याची इथे लागवड करण्यात आलेली आहे. आता याच्या जर लागवडीच्या अंतराचा विचार केला तर चार बाय दोन फुटापासून पाच बाय तीन फुटापर्यंत किंवा पाच बाय दोन फुटापर्यंत सुद्धा आपण याची लागवड ही करू शकतो. आता याच्या जर उत्पादनाचा विचार केला तर पहिला तोडा पन्नास ते पंचावन्नव्या दिवशी आपल्याला या ढोबळी मिरची किंवा शिमला मिरचीपासून हे मिळतो. त्याचप्रमाणे आता याचा जर एका फळाचा जर वजनाचा विचार केला तर शंभर ग्रॅमपासून एकशे वीस ग्रॅमपर्यंत हे ढोबळे मिरचीचं वजन हे एका शिमला मिरचीचं हे जात असतं. त्याचप्रमाणे आपण जर याचा कप्प्याचा विचार केला तर याला चार कप्पे असतात आणि हे एक समान असल्यामुळे आपल्याला उत्पादन सुद्धा याच्यापासून जास्त हे मिळत असतं. आता याचं जर नियोजन करायचं असेल तर नियोजनामध्ये फक्त आपल्याला जे काही थ्रिप्स याच्यावर येणार आहे तर ह्या थ्रिप्सचा आपल्याला इथे बंदोबस्त हा करावा लागतो. तर थ्रिप्ससाठी आपण कोणत्याही कंपनीचं फिप्रोनिल याचा उपयोग हा करू शकतो.